माधवनगर रेल्वे पुलासाठी 31 जुलै रोजी चाबूक फोडो आंदोलन. माधवनगर रेल्वे पुलाचं काम पूर्ण करा, त्यानंतर इतर पुलांचं काम सुरू करा, माजी आमदार नितीन शिंदे यांची मागणी. SANGLI तील माधवनगर रोडवर असणाऱ्या चिंतामणी नगर येथील रेल्वे उड्डाणपुलाचे काम अनेक महिन्यांपासून रखडलेलं आहे. ठेकेदाराला 15 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. मात्र त्यापूर्वी प्रशासनाने जुना बुधगाव रोड येथील पुलाचं काम सुरू करण्यासाठी सदरचा मार्ग बंद करण्याची सूचना दिली आणि आता यावरून सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि व्यापारी आक्रमक झाले आहेत. सदर माधवनगर पुलाचं काम अनेक महिन्यांपासून रखडलेलं आहे. ठेकेदाराचा मनमानी कारभार सुरू आहे. यावर प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचा अंकुश नाही. येत्या 31 जुलैपर्यंत या पुलाचं काम पूर्ण करून हा पूल वाहतुकीसाठी खुला होत नाही तोपर्यंत इतर पुलांचे काम सुरू करू नये, अन्यथा 31 जुलै रोजी रेल्वेच्या अधिकाऱ्यांवर चाबूक फोडा आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला आहे. याबाबत बोलताना नितीन शिंदे म्हणाले की माधवनगर रेल्वे पुलाचं काम गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. सदरच्या मार्गावरून तासगाव, आटपाडी, खानापूर, विटा या शहरांना जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. माधवनगर रेल्वे उड्डाणपुलाचं काम 31 जुलैपर्यंत पूर्ण करून वाहतुकीस खुला करा. या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतरच Budhgaon road bridge, Madhavnagar Nandre bridge आणि कृपामाई पुलाचं काम पूर्ण करा. हे काम पूर्ण झालं नाही आणि इतर पुलांचं काम वाहतूक बंद करून सुरू केलं तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही काम उद्ध्वस्त करू, असा इशारा देत माधवनगर रोडवरील रखडलेल्या 24 कोटींचा पूल माधवनगर आणि शहरातील काही व्यापाऱ्यांचे हजारो कोटी रुपयांचे नुकसान झालं आहे. मुदतवाढ ठेकेदाराला दिली आहे. मुदतवाढीसाठी होणारे नुकसान कोण देणार? सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. लोकप्रतिनिधींनी तातडीने काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जर हे काम 31 जुलैपर्यंत पूर्ण केलं नाही तर हातात चाबूक घेऊन त्या संबंधित अधिकाऱ्यांविरोधात चाबूक फोड आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
माधवनगर रोडवरील रेल्वे उड्डाणपूल हा 31 तारखेपूर्वी पूर्ण करून सुरू करा. तोपर्यंत SANGLI जिल्ह्यातील वसगडे असू दे, कृपामाईजवळील जो रोड पूल आहे तो असू दे किंवा पंचशील नगर येथील पूल असू दे, एकाही पुलाचं बांधकाम आम्ही त्या ठिकाणी चालू करू देणार नाही. ते बांधकाम आम्ही जाऊन त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून बंद पाडणार, असा इशारा आज या ठिकाणी माधवनगर रोडवरील जो रखडलेला पूल आहे, या 24 कोटी रुपयाच्या पुलासाठी या भागातल्या व्यापाऱ्यांचं, जनतेचं, उद्योगपतींचं 1000 कोटीपेक्षा अधिक नुकसान झालेलं आहे. यांनी मुदतवाढ न मागता या ठेकेदाराला ह्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. या मुदतवाढ जी दिली आहे त्या मुदतीत ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान होते त्यांना नुकसान भरपाई कोण देणार? राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे. या भागातून जाणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी सरकारला धारेवर धरून हा पूल, रखडलेला पूल हा ताबडतोब सुरू केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जर हे केलं नाही तर 31 जुलैपूर्वी हा पूल जर सुरू झाला नाही तर हातात हंटर घेऊन त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना हंटर फोड आंदोलन आम्ही हाती घेणार आहे, असा इशारा या ठिकाणी मी देतो.
अगोदरचं आंदोलन आपण श्राद्ध घालण्याचं जे केलं, साधारण आज एक महिना झाला या गोष्टीला. तो आपला प्रयत्न होता की लोकांचा ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात येऊन त्या कामाला चालना मिळावी आणि लवकरात लवकर सर्व नागरिकांची, लोकांची, व्यापाऱ्यांची ह्या हालापेष्टातून मुक्तता होईल अशी आशा बाळगून आम्ही ते आंदोलन केलेलं होतं. दुर्दैवानं एक महिना झाल्यानंतर सुद्धा त्या कामाला हवी तशी गती नाही आणि अजूनही रेल्वे प्रशासन असू दे, राज्य प्रशासन असू दे किंवा लोकप्रतिनिधी असू देत, या गोष्टीकडे गांभीर्यानं बघत नाही असं वाटल्यामुळं आज पुनश्च एकदा परत हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांना कदाचित या गोष्टीकरता आंदोलनाला उतरावं लागेल, त्याशिवाय ह्या गोष्टीला पूर्णता येणार नाही असं वाटतंय. म्हणून हा परत एकदा प्रयत्न आहे आमचा की ह्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघून ठरलेल्या वेळेत पुलाचं काम हे व्हावं, त्याशिवाय बाकीच्या कुठल्याही पुलाचं कामाला प्रशासनाने हात घालू नये की आपल्या मार्फत मी ह्या लोकांना एक हे करतो, आवाहन करू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.